हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट अशा असतात की ताई आम्हाला ब्लाऊजवर जे आहेत ना मापे परफेक्ट ठेवता येत नाही किंवा आपण जे काही पेपर कटिंग करतो ते आपल्याला व्यवस्थित ब्लाऊजवरती टाकता येत नाही किंवा लहान पीस असेल आणि त्याच्यामध्ये जर मोठी साईज असेल तर ते तर अजिबातच जमत नाही, कधी कधी खूप प्रॉब्लेम येऊन जातो किंवा अस्तरचा असेल, साधा असेल, शिवायचा असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये परफेक्ट पद्धतीने जे पेपर पॅटर्न आपण कटिंग केलेलं आहे ते आपल्याला कशा पद्धतीने ब्लाऊजवरती टाकता येईल ते तुम्हाला डायरेक्टली मी इथं दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याच्या पुढचे नेक्स्टचे व्हिडिओ आपले सर्व कटिंग स्टिचिंगचे येणार आहेत, त्याबद्दल तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि चॅनलला नक्कीच लाईक पण करा आत्ताच्या व्हिडिओला. आणि चला आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करू. इथं बघू शकता मी इथं एक पेपर पॅटर्न घेतलेला आहे जे आहे 40 साईजचं. आता हे 40 साईजचं म्हणजेच मोठंच पॅटर्न आहे आणि या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये तुमची लहान साईज असेल तरी पण चालून जाईल, कारण की लहान साईज जे आहेत ना ते कोणत्याही ब्लाऊजवरती आरामशीर बसून जातं, पण जे मोठं माप असेल ना तर ते बसत नाही. तर त्यावेळेस तुम्हाला ह्या पद्धतीने कटिंग कशी करायची आहे मी ते सांगते. दोन पद्धतीने तुम्ही पीस हा टाकू शकता. जसं मी आता हा सिंपल घेतलेला आहे, बरोबर बघा या पद्धतीने. आता ह्या पिसाचं मी तुम्हाला माप पण सांगून देते कितीचा आहे म्हणून. इथून जर आपण टेप धरला ह्या पिसापर्यंत तर हा ब्लाऊज संपूर्ण हे बघा 72 इंचापर्यंतच आहे, म्हणजे 80 सुद्धा सेंटीमीटर पीस नाही आहे, हा 80 सेंटीमीटर सुद्धा पीस नाही आहे. आता हाच ब्लाऊज जर मी उभा केला बघा, हाच ब्लाऊज अशा पद्धतीने उभा केला तर मी याचं पण तुम्हाला माप दाखवून देते. हे बघा आता हेच ब्लाऊज मी तुम्हाला थोडंसं उभा पण मोजते, तर हा किती भरतो आपण ते चेक करू. हाच उभा केला तर हा 83 सेंटीमीटर आपल्याला भेटतो आहे, म्हणजे 80 सेंटीमीटरपेक्षाही थोडंसं हे आहे. पण यामध्ये काय होऊन जातं, ह्या साईडला अजिबात पन्हा नसतो. ज्यावेळेस तुमची बाही लांब असेल ना, जशी 5 इंचाच्या खाली, तर तो शक्यतो ह्या ब्लाऊजमध्ये होणार नाही, बरोबर. पण ज्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीने माप टाकशाल ना, म्हणजे ज्या पद्धतीने ह्या पद्धतीने ब्लाऊजची घडी टाकशाल तर तुम्हाला इथं बाही तुमची आरामशीर निघून जाईल आणि सगळे माप व्यवस्थित निघतील. फक्त तुम्हाला बाहीला जॉईंट द्यावा लागेल या पद्धतीने जर तुमची बाही लांब असेल तर, नाहीतर तुमचा आरामशीर यामध्ये लहान साईज असेल तर आरामशीर ब्लाऊज हा कटिंग होऊन जातो. पण लांब बाही असेल तर तुम्ही या पद्धतीने थोडीशी लांब आपल्याला पीस जो आहे तो या पद्धतीने ठेवायचे, कारण की यामध्ये उंची वाढून जाते आणि या पद्धतीने इथे आपल्याला फक्त जॉईंट हा द्यावा लागतो. तर या पद्धतीने तुम्ही पीस हा टाकू शकता. मी तुम्हाला दोन पद्धतीने सांगितलेला आहे. आता मी आपण ज्या पद्धतीने नॉर्मल पीस ठेवत असतो त्याच पद्धती पीसामध्ये तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे.
बघा आता मी हा नॉर्मल ठेवला, 72 इंचाचा पीस आहे हा फक्त. यामध्ये 40 साईजचं पॅटर्न कसं बसवायचं ते मी सांगते. अशा पद्धतीने आपण हा बॅक पार्ट ठेवून घेतला. बंद बाजूने बॅक पार्ट हा ठेवून घ्यायचा अशा पद्धतीने, जी काय आपण कटिंग केलेली आहे ती. सगळ्यात पहिला बॅक पार्ट ठेवायचा, त्याच्यानंतर बाही ठेवायची आहे. बाही नेहमी ह्या साईडलाच ठेवायची आहे, बाही नेहमी ह्या साईडलाच ठेवायची. त्याच्यानंतर हा पॅटर्न जो आहे ना तो तुम्ही दोन पद्धतीने ठेवू शकता, या पद्धतीने पण ठेवू शकता आणि या पद्धतीने पण ठेवू शकता. जिथं पण तुमचं कटोरी बसन त्याच्यावरती. जर तुम्ही या पद्धतीने ठेवून जर तुमची कटोरी इथं बसत असेल तर तुम्हाला हे पॅटर्न याच पद्धतीने ठेवायचं आहे. जर तुमची कटोरी बसत नसेल तर तुम्हाला हे पॅटर्न या पद्धतीने ठेवायचं आहे. कटोरी कारण की ह्या साईडला आरामशीर निघून जाणार आहे. हे बघा, ओके. त्याच्यानंतर ही जी क्रॉसपट्टी आहे ही पण आपल्याला इथं आरामशीर निघून जाते बघा अशा पद्धतीने. तर या पद्धतीने सर्व पॅटर्न जे आहेत ते अशा पद्धतीने आपण ठेवलेले आहेत आणि सिंपल पद्धतीने भरपूर इथं तुम्हाला शिल्लक जागा पण राहते, यामध्ये तुम्हाला पायपिंगसाठी कपडा शिल्लक राहतो. आणि आता मी हे तुम्हाला कसं ठेवायचं सांगितलं, या पद्धतीने याचं कटिंग करून घ्यायचंय. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.